आज आपल्याला कमी वेळामध्ये मस्तपैकी परफेक्ट असा डोसा करायचा आहे. तर कमी वेळामध्ये अगदी. तर पाहू शकता इथे तांदळाचं पीठ आहे. तर तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतले आणि धुतले स्वच्छ आणि फॅनखाली सुकून घेतले आणि ते गिरणीतून दळून आणले आणि त्याचेच आपण डोसे आज करणार आहोत. अप्रतिम डोसे होतात, तांदूळ भिजत घालायची कटकट नाही. आता आपल्याला जेवढे डोसे करायचे आहे तेवढं तांदळाचं पीठ इथे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. लगेच पीठ हे मिक्स होऊन जातं चमच्याने थोडंसं फिरवल्यावरती. यामध्ये चवीनुसार आपण मीठ देखील टाकलेले आहे आणि पाहू शकता मस्तपैकी पीठ येथे तयार झालेलं आहे. तर आता हे दहा ते पंधरा मिनटं हे छान पीठ भिजून द्यायचं आहे. तसं गरज नाही, परंतु दहा ते पंधरा मिनटं भिजवल्यावरती आपले डोसे खूप छान येतात. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपण बटाट्याची भाजी देखील करणार आहोत. तर उकडायला ठेवलेले आहेत बटाटे. बटाटे छानपैकी उकडले आहेत आणि साल देखील काढून घेतलेली आहे आणि आता बटाटे आपण कुस्करून घेऊया. तर बटाट्याची भाजी खूप अप्रतिम होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये होते. तर इथे वाटण घेतलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर मस्तपैकी आता हिरवी मिरची आणि आलं हे वाटण करून घेऊया. पाणी घालायचं नाही आहे, तसंच वाटण करून आपण घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे आणि कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की आता यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी छानपैकी खमंग अशी तडतडून द्यायची, म्हणजे सुवास देखील खूप छान येतो आणि बटाट्याची भाजी देखील चवीला खूप छान लागते. तर आता आपण आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकलं आहे, हळद आणि थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे. आता मंद गॅसवरती छानपैकी परतून घेऊया. खमंग फोडणी झाली की कोणतीही गोष्ट चवीला खूप छान लागते. तर आता हिरवी मिरची आपली छानपैकी परतून झालेली आहे. आता आपण जो बटाटा कुस्करलेला आहे तो टाकून घेऊया आणि मंद गॅसवरती एक पाच ते दहा मिनटं छानपैकी परतून घेणार आहोत. तर अगदी झटपट आपल्याला डोसे करायचे करावे वाटले तर अशा पद्धतीमध्ये पटकन डोसे आपल्याला करता येतात. एकदम तांदळाचं पीठ हे छानपैकी धुवून स्वच्छ घ्यायचं आणि अशा प्रकारे तांदूळाचं पीठ करून ठेवायचं, म्हणजे आयत्या वेळेस पटकन आपल्याला डोसे टाकता येतात. तर आपला बटाटा इथे छानपैकी परतला गेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छानपैकी पुन्हा एकदा परतून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये बटाटा आता साईडला ठेवूया आपण. आता आपण चटणी करूया. तर इथे पाहू शकता खोबरे घेतलेले आहे, खोबऱ्याचे बारीक बारीक काप केलेले आहे, एक तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. तर थोडंसं फिरून घ्यायचं आणि त्याच्यामुळे खोबरं बारीक होतं. पाणी जर टाकलं तर खोबरं लगेच बारीक होत नाही, म्हणून थोडंसं आपण चवीनुसार यामध्ये मीठ देखील टाकलेलं आहे. आता हे मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं आपण फिरवून घेतलेलं आहे आणि यामध्ये पुन्हा आपण पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे चटणी खूप छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली चटणी येथे झालेली आहे. तर च चटणीला आता मस्तपैकी आपण तडका देऊ द्या, म्हणजे फोडणी करूया, म्हणजे चटणी आपली खूप रुचकर लागेल.
आता हे जे वाटण आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल छानपैकी कडकडीत असं गरम होऊन द्यायचं आणि मोहरी टाकायची. मोहरी छानपैकी खमंग अशी फोडणी करून घ्यायची.
हा, ठीक आहे, जा.
मोहरी छानपैकी तडतडली की सुवास देखील चटणीला खूप छान येतो. पाहू शकता मस्तपैकी खमंग अशी फोडणी झालेली आहे आणि लगेच झाकण ठेवायचं म्हणजे छानपैकी दम बसतो आपल्या चटणीला. तर पाहू शकता एक दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे आणि मस्तपैकी पीठ तयार झालेलं आहे आणि आपली चटणी देखील येथे तयार आहे. तर आता मस्तपैकी आता आपल्याला डोसे करायचे आहेत. तर आपण गॅसवरती आता पॅन ठेवून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी चटणी येथे तयार झालेली आहे. तर आता तवा छानपैकी गरम होऊन द्यायचा आहे आणि यामध्ये तेलाचा वापर न करता येथे मी मिठाच्या पाण्याचा शिडकाव केलेला आहे. म्हणजे मिठाच्या पाण्याने देखील डोसे खूप छान येतात, तेल टाकायची गरज नाही. आता मस्तपैकी आपण डोसा हा टाकून घेऊया गोल गरगरीत आणि एक दोन मिनटं छानपैकी वाफ काढूया, म्हणजे डोसा आपला छानपैकी वाफवला जाईल. तर एक दोन मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी डोसा हा छानपैकी वाफवलेला आहे. आता यामध्ये आपण जी बटाट्याची भाजी केली होती ती टाकून घेऊया आणि सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये डोसा खूप छान लागतो आणि नुसता डोसा आणि बटाट्याची भाजी खाली तरी अप्रतिमच लागते. तर पाहू शकता मस्तपैकी बटाटा येथे स्प्रेड करून घेतलेला आहे आणि त्यावरून आपण आता थोडासा बारीक चिरलेला कांदा कट केलेला आहे तो टाकून घेऊया आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर कोथिंबीर टाकली आहे आणि चवीनुसार आपण थोडंसं लाल तिखट येथे टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपण डोश्यावरती बॅटर सगळं टाकून घेतलेलं आहे. आता डोसा आपण छानपैकी बघू बघू शकता अजिबात चिटकलेला नाही, मस्तपैकी वाफवलेला आहे आणि छानपैकी खरपूस असे डोसे होतात. तर दोन्ही साईडने आपण पलटून घेऊया. तर पाहू शकता आपला डोसा इथे तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशा प्रकारे डोसा एकदा तरी करून पहा.